नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर स्वागत. ज्या गावात माझा मराठी भाषेतील स्नेक कॅचर असल्यामुळं जो व्हायरल झाला त्या भागातले हे सर्व मंडळी आहेत, त्यांना बघून मला समाधान वाटलेलं आहे. आणि सर्वजण हे लातूरचे आहेत आणि महाराष्ट्रात सगळ्यात जादा फॉलोवर माझ्या लातूरमध्ये आहेत. त्यांना भेटून मला समाधान वाटलं. आशीर्वाद जे हॉटेल आहे त्यांचं, त्या हॉटेलमध्ये आलेले होते सगळे, असे छान आणि सुंदर गोव्यातून जाऊन आले, भेटले, समाधान वाटलं. बरं, तुम्हाला तिची लक्षणं माहीत आहेत.
तुमचे व्हिडिओ बघूनच माहित झालं.
चावला पायात येऊन खाली तरी पण कळायचं नाही. तुम्ही सारखं तुमचं लक्ष वर असतंय कावळ्यासारखं, खाली नाही.
वरती होय.
आणि आलाय कुठचं आम्हाला सुद्धा असं म्हणजे तुम्ही सिक्युरिटी आहे म्हणून एवढं कडक आहे सा, आम्हाला सुद्धा धाब गडाडतंय भैया, घाम फुटतोय साप तो धरोच तो घाम फुटतोय.
हा. आम्ही हल्लोच नाही, मी इथनं ते लक्ष मी ओळखलं तुमचा व्हिडिओ बघून.
आणि तुम्ही सांगा मला, तुम्ही वर बसलाय सा, खाली तुमचं लक्ष लय नसतंय, काचातून सारखं वर कॉलेजमध्ये कोण आलं काय गेलं लिखाण तुम्ही त्या व्यापात असतंय.
हा. होय की, वर कोण येतंय होय. तिकडे लक्ष. होय.
आणि हमेशा तुम्ही सर काळजी घ्यायची. आत्ता जशी घेतली तुम्ही सांगितलं मला मन्यार साप आहे.
हम्म. हम्म.
एकदा मी साप धरला तो इथून माघारी गेलतो सिक्युरिटी.
हा हा.
लय बेकार साप आहे सर हा, म्हणून भरणी आणल्या.
बॉक्साच्या आड.
आपल्याकडे
तुम्ही मन्यार म्हटल्यावर तुमच्याकडे धरा, वर येत नाही, मग होतं या हातापर्यंत येतंय लगेच.
हम्म. गेलो कुठं काय बॉक्सात बिक्सात गेले का बघा, थांबा.
आहेत ना,
हम्म, गेट पास.
तुम्ही नंतर गोळा करता ना.
होय होय.
करतो आमचं आमचं. हा
आहे आता बॅटरीच्या पण
आहे ना.
व्हिडिओ
तुम्ही तो पहा, तुम्ही वर बसा, तुम्ही खाली या नका.
हम्म.
तास दीड तासात क्लास होते माणूस. ते काढायची ती बॅटरी तिथनं काढल्याशिवाय
ती बॅटरी बंद करा सगळं,
फक्त सप्लाय बॅटरीचा बंद करून द्या त्यांना.
आम्हाला काय होऊ नये, आम्ही बॅटरी देतो काढून बाहेर. आणि प्रत्येक बॅटरीच्या खाली इटा ठेवू नका मिस्त्री, गरमीला म्हणणार विषारी साप येते.
ते आता आमच्याकडे नाही हो, ठेवणार ठेवले, आम्ही काय करणार त्याला?
हा, त्या अशा हॉस्पिटलमध्ये असंच संदीप डॉक्टर आहेत, सिस्टर बसते तुमच्या वाणी केस पेपर करत, मागे बॅटरी मागेच पकडला, सोडवा सगळं, तो साप येत नाही तुमच्याकडं.
हा हा, संदीप. डवसलं तरी येणार तिथनं सोडा ते.
मी तर आहे काय माझा तो माझा मित्र आहे काय तो?
हां,
नाही, अहो डवसलं तरी येणार तिथनं ते.
सुंदर असतो त्यामुळे
आणि बॅटरी तुम्हीच घ्यायची इकडं साईडला.
परत जोडून बी जायचं.
हां, परत जोडून पण जायचं.
परत जोडून नाही देत,
हां,
जोडून होते त्याला आता.
जोडून होते असते.
भारतातला सर्वाधिक विषारी साप त्याच्या खाली येऊन बसला आणि आम्हाला भ्या वाटायला, तुम्ही हात लावताय साप बरा, पण हे याला सुट्टीच नाही, दवाखान्यात तर जाते, हे कुठंच जाऊन देत नाही, हे कार्यक्रमच
नाही, ह्याला हे आहे.
जागा जागेवर काय सापापेक्षा विषारी.
लावतो विषारी
याला काय होत नाही.
आता ते तुम्हाला माहिती आहे म्हणून काय नाही हो.
नाही. तुम्ही म्हणण्यावर धरा,
हं.
आम्हाला ही जमणार नाही, तुम्हाला ती जमणार नाही.
तुम्हाला ते जमणार.
ज्याचं काम ज्याचं नाही करा.
ज्याचं त्याला आम्ही त्याला बाहेर आला की लगेच गुंडाळतो बरं, सावकाश घ्या, सारा एका कडेला उलटा इकडे सेफ पकडायला येतोय.
आज काय दिवसभर सापातच आहे काय नाही.
तुम्ही
आणि कुठं होता?
सलगरला.
होय.
गाव सलगर?
नाही,
नाही, कवठेतले आहेत, कामाला करतात, त्यांचं काम चालू आहे.
काम चालू होतं
सलगरमध्ये कुठं होता?
ते मळ्यात.
काय केला मग? सर्पमित्र बोलला का?
तिच्यातले पोरगा आलं, ते धरून घेऊन गेले असं खेळत त्या संग.
विश्वा विश्वा माझा स्टुडंट आहे विश्वा.
काय माहित. तिथं मी इन्व्हर्टर खोलून दिला.
सापा
वर लॉफ्टवर इन्व्हर्टर कसे होता ते.
गरमीमुळे जाते म्हणाले तुम्ही.
हम्म.
भैया चपळ आहे मी, रेस्क्यूला काही काळजी नाही, तू काही भिवू नको, याचा करेक्टच कार्यक्रम करू. माझ्यापुढे प्रॉब्लेम एक आहे.
हम्म.
भारतातला सर्वाधिक विषारी साप आहे मित्रांनो. चिडला, ॲग्रेसिव्ह झाला तर भयानक प्रकारे त्याच्यावर बॅटरी मारू नका सर.
मी लांब त्याचं शूटिंग बाहेर.
आणि काळे पट्टे, व्हाईट पट्टे आहेत त्याच्यावर, एकदम ॲग्रेसिव्ह हा साप आहे मन्यार.
काळं कारण चकचकीत.
आणि त्याला आपण सुरक्षित रेस्क्यू करून इथून म्हणून कॉलेज आहे, त्याच्यात सिक्युरिटी होते त्यांच्यापाशी आला. आणि कोणीही हे बॅटरीवाले येऊन मिस्त्री जोडून जातात, एक की याच्या खाली विटा टाकू नका. त्याचं तोंड बघा, गुलाबी जीभ, आणि जवळून मित्रांनो बॅटरी मारू नका त्याच्यावर सर. कसा आहे साप तुम्हाला मी जवळून दाखवलेला आहे मित्रांनो, लक्षात आला पाहिजे. मच्छर चावल्यावाने हात चावतोय. आणि चार भात भारतातील विषारी सापापैकी हा एक आहे. आणि कोणीही या अशा सापांना हात लावू नका. याच्यात काकवी जसं असतंय तसं विष आहे आणि भयंकर डेंजर आणि खूंखार हा साप आहे. रात्रीच्या वेळेस बाहेर निघतोय. सिक्युरिटीची केबिन आहे आणि त्या केबिनमध्येच दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी लक्ष ठेवलं, ओळखला, त्यांचं मनापासून अभिनंदन. नाही त्यांच्या जीवाला धोका घडला असता. आणि त्याला आपण व्यवस्थित सुंदर रेस्क्यू खातं या आणि भरणी कुठे गेली माझी?
हं?
आणि यातनं जरी निसटला बाबा तर सडलं नाही पण
हम्म. हम्म.
तोंड बाहेर आलं की रे पोप्या.
होय, तोंड बाहेर गेलं, तोंड आत गेलं, गेलं आत तोंड, तोंड गेलं आत आता.
त्याच्या जवळून तुम्हाला मी पठ्ठे दाखवलेले आहेत. गुलाबी जीभ चावण्यासाठी फुल ॲग्रेसिव्ह चाक चाक चकाकी दाखवलेले आहे आणि मी त्याला हात न लावता व्यवस्थितरित्या रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करेन. कोणी सर्पमित्रांना अशा सापांना टच करू नका. जागा मिळाली तर तो लगेच बाहेर येतो. चावण्यासाठी बरणीत टाकल्यावर किती ॲग्रेसिव्ह झालाय बघा.
सामान कसं करायला बघ नाही.
न त्याला टच करता मी आत घालतोय बरणीत फक्त, बघा तुम्ही.
हा, तिथं बनवणार.
येतोच काय पोपट मामा? हा
हाय काय?
म्हण्यार आहे.
बघा ना त्याचे पठ्ठे,
पण
हम्म.
त्याची त्वचा, त्याच्यात
तुम्हाला कळते की राव, तुम्ही धरती बिरती लागणार. तुम्ही त्यातलं जाईल राव. पाटील साहेब आले.
हम्म.
त्याचं उचललं सर की तो लगेच तिथनं बाहेर पडायला नादात लागतोय बरं का.
हम्म. हम्म.
लय शार्प.
त्यामुळे बरणी बरणी उचलून चालत नाही.
हा त्याचा डोळा चुकवून ढकलायला लागतो.
विषारी आहे का?
हम्म.
हा
काय?
आता हे झालं करू शकतोय कोणी शेतकरी.
हो.
हम्म. मग अजून पाय खाली ठेवला नाही ते आल्यापासून.
हे बघा हे बघा हे बघा,
आता पलटी मारायला
याच्यात घेतला घेतला का भैया?
हम्म.
सुंदर प्रकारे हा रेस्क्यू केलेला आहे. जिथं जिथं शाळा, स्कूल आणि सिक्युरिटी आहे तिथं दक्षता घेणं फार गरजेचं आहे. बऱ्याच कष्टातून बॅटरी सोडवल्यामुळं हा साप पकडता आला. हा रात्रीच्या वेळेस बाहेर पडतोय. हा दिनचर नाही आहे, निशाचर आहे आणि हा चावला तर मच्छर चावल्यावर चावतोय. मी तुम्हाला व्हिडिओद्वारे जवळून दाखवलेला आहे. आणि कोणी अशा सापांच्या वर पाय जरी पडला तर चेक करणं गरजेचं आहे. लगेच मळमळ उलटी चालू होत नाही. तब्बल सहा सहा तासांना आढळलेलं आहे की सिम्पटम जाणवते. त्यामुळं कोणीही पोटात दुखालं, छातीत दगड ठेवल्याने आणि डोळ्यावर झापड यायली की ओळखायचं मन्यार साप चावलेला आहे. लगेच गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जाऊन अशा सापावर अँटी स्नेक व्हेनम लस आहे. प्रत्येकाने काळजी घेणं गरजेचं आहे. या शाळेची सिक्युरिटी सतर्क होते. व्हिडिओ पाहत असल्यामुळं त्यांच्या लक्षात आलं की हा मन्यार साप आहे. त्यांनी बोलवून या सापाचे त्याला न इजा पोचवता प्राण वाचवल्याबद्दल सिक्युरिटींचं अभिनंदन. आणि मित्रांनो, साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्यातला सर्वाधिक विषारी मन्यार रिलीज करत असताना पहा कसा आहे, गोळा होऊन बसलेला आहे. भयंकर असा खोंकार, सुंदर असा गेला.